नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चोराडे येथे अभिजित फौजी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला एक्क्याऐंशी हजार, द्वितीय क्रमांकाला एक्कावन्न हजार, तृतीय क्रमांकाला एकतीस हजार आणि मित्रांनो पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनलला देखील बक्षिसे आहेत आणि मित्रांनो ते पण आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरने मागच्या याच मैदानात मित्रांनो द्वितीय क्रमांक केला, पण मित्रांनो ते मैदान ओपनचं होतं आणि मित्रांनो हे आज होणारं मैदान एक आदत एक बैलचं आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो आणि मित्रांनो आपला बकासूर कोणत्या गटात पळणार आहे ते आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण आज या आदत मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपल्या बकासूरचा पायरा मित्रांनो बबलू चाचाच्या राजाबरोबर असू शकतो. मित्रांनो, ही पण जोडी आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते. तर आपला बकासूर या मैदानात कोणत्या गटात पळताना दिसतो दिसू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, या मैदानात गट निघाले आहेत, पण मित्रांनो या मैदानातील गट चिठ्ठीवर निघाले आहेत, पावती क्रमांकावर निघाले आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्याला बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे ते माहीत नाही. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपला बकासूर एक ते पंचवीस गटामध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. मित्रांनो, आपला बकासूर गट पास झाल्यानंतर आपण ते पण व्हिडिओ टाकणार आहे, त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.